जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही निवेदन द्यायला आलो होतो. त्याची पार्श्वभूमी अशी की काल 26 जानेवारी 2025 या दिवशी आनंदनगरमध्ये एका विद्यार्थ्यावर हल्ला झाला. धारदार शस्त्रानं तो हल्ला झाला आणि जास्त रक्तस्राव झाल्यानं विद्यार्थी गतप्राण झाला. तर विद्यार्थी वर्गामध्ये जी गुन्हेगारी वाढली, या गुन्हेगारीला थेट जिल्हा उच्च माध्यमिक शिक्षण अधिकारी याला जबाबदार होतं. जिल्ह्यामध्ये आज ज्या शिक्षण संस्था आता, जे महाविद्यालय होतं, या सगळ्या महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांची अनुपस्थिती आहे आणि याला जिल्हा शिक्षण अधिकाऱ्याची संमती आहे, मूक संमती आहे. शासनाच्या आदेशानुसार विद्यार्थ्यांना किती दिवस हजेरीवर राहिलं तर परीक्षेला बसता येतं, पण हे सगळे नियम धाब्यावर बसून जिल्ह्यातल्या किनवटचे, माहूरचे, मुखेडचे, हदगावचे, नांदेड, अर्धापूरचे, लोहा कंधारचे विद्यार्थी थेट नांदेडमध्ये येऊन कानोळे, माखणे, IIB काय काय नावाच्या ट्युशनवाल्या संस्था त्याच्याकडे ॲडमिशन घेतात आणि नांदेड शहरातच कायम वास्तव्याला राहतात आणि तिकडे शाळेचं तोंडही बघत नाहीत वर्षभर, जाऊन फक्त परीक्षा फी भरतात आणि परीक्षा देतात. तर या अनुपस्थितीत राहण्याला त्या शैक्षणिक संस्था परवानगी का देतात? तर ते पैसे घेतात, विद्यार्थ्याकडून काही पैसे घेतात. ते प्राचार्य, ते शिक्षण संस्था चालक ते पैसे घेत असतील, पण जिल्हा शिक्षण अधिकारी तर पैसे घेत नसेल ना? त्याला तर काय अधिकार सरकारनं दिले असतील का उठून जाऊन शाळा तपास, महाविद्यालय तपास. तर याबाबत अजून काही व्यवहार झालेले असू शकतात. ह्या ज्या लातूरमध्ये ज्या मोठमोठे याच शैक्षणिक संस्थाचे खून ह्या गोष्टी झाल्या, कदाचित शिक्षण अधिकारी या खाजगी शिकवणी ट्युशनवाल्याला घाबरत असेल आणि म्हणून याच्यावर कारवाई करत नसेल. तर आमची याच्याबाबत एक थेट मागणी आहे की ह्या ज्या खाजगी शिकवण्याचे वर्ग होतं ते कानोळे, माखणे, काय काय नावं होती, या सगळ्या विद्यार्थ्यांची यादी जमा करावी आणि त्या विद्यार्थ्याचं महाविद्यालय कोणतं आहे ते बघावं. खरंच हे विद्यार्थी नांदेडातून त्या महाविद्यालयात जाऊ शकते काय, येऊ शकते काय, महाविद्यालयातली शाळेचा वेळ कोणता आणि ट्युशनचा वेळेचा वेळ कोणता हे कंपॅरिझन करून बघावं. आणि हे मुलं कायम शहरात वास्तव्याला असतात आणि याला शिक्षणाधिकारी संमती का देतात हा मूळ प्रश्न. शिक्षण उपसंचालक याबाबत काही काळजी का करत नाही हा मूळ प्रश्न. तर ह्या गोष्टी थांबवण्यासाठी आणि सोबतच जवळपास सगळ्या महाविद्यालयामध्ये एक जिनियस बॅच चालवण्याचा एक प्रकार आला. विद्यार्थ्याकडून मोठ्या प्रमाणावर फी आकारणी करून हुशार विद्यार्थ्याच्या नावाखाली पैसे दिला की तो हुशार झाला आणि मग तो वर्ग व्यवस्थित चालतो आणि बाकीचे वर्ग चालत नाहीत. आणि याचा परिणाम म्हणून गरीब विद्यार्थी आणि पालक परेशान होऊन आता महाविद्यालयात शिकवत नाहीत तर खाजगीत शिकवणी लावा आणि म्हणून या शिकवणीकडे वळलेत. तर या गुन्हेगारीच्या मुळाशी हे शिक्षण अधिकारी हे एक पद आहे. तर आम्ही कलेक्टर साहेबांना विनंती केली, आम्ही लावलेल्या आरोपात तथ्यता जर सापडली तर जिल्हा शिक्षण अधिकारी माध्यमिकचे यांच्याबाबतच अहवाल तयार करून माननीय शासनाला पाठवावा आणि हे प्रकार तात्काळ थांबवावेत याबाबत आम्ही मागणी केली आणि सर्व विद्यार्थ्यांना समान शिक्षण उपलब्ध करून द्यावं आणि सर्व महाविद्यालय नियमित चालावे, हा जो भोंगळ कारभार आहे कायम बंद करावा अशी आम्ही साहेबांना निवेदनातून मागणी केलेली आहे.